ज्या ठिकाणावर देशाचे नागरिक घडतात, खऱ्या अर्थानं माणूस ज्या ठिकाणी घडतो ते ठिकाण म्हणजे शाळा. आणि हे घडवण्याचं काम करणारा शिक्षक. पण ही शिक्षक मंडळी कुठल्या वेगळ्याच ठिकाणाहून आलेली असतात का? तर नाही, ती आपल्याच सारखी माणसं आहेत आणि आपल्यातल्याच माणसांना घडवून त्यांच्यामध्ये विशेषत्व निर्माण करण्याची ताकद आहे ती शिक्षकांमध्ये आहे. पण मग ही ताकद त्या विद्यार्थ्यांना घडवण्याच्याच कामी लावायची का त्रास सहन करायच्या कामी लावायची, असा एक प्रश्न उपस्थित होतोय. त्याचं कारण आहे nanded शहरामधल्या या शाळेमध्ये असलेल्या बनसोडे मॅडम, या मॅडमना शाळेच्या प्रशासनाकडून त्रास होत असलेली तक्रार त्यांनी प्रशासनाकडे दाखल केली आहे, ज्याच्यामध्ये शिक्षण अधिकारी असतील, पोलीस प्रशासन असेल आणि कलेक्टर असतील, या सगळ्यांकडे त्यांनी तक्रार दाखल केली आहे. नेमकी काय त्यांची अडचण होते, त्यांना काय त्रास होतोय शाळेच्या प्रशासनाकडनं, हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत मॅडम आहेत, ते स्वागत आहे तुमचं न्यूज महाराष्ट्र. तर शाळेकडनं काय नेमका त्रास होतो आपल्याला, कशा पद्धतीने आपण जी तक्रार दाखल केली याच्या अनुषंगाने आपल्या काय प्रतिक्रिया असणार?
नम नमस्कार सर, मी श्रीमती वर्षा बाळूराव बनसोडे, राणी लक्ष्मीबाई शिक्षण संस्थेत एकोणीसशे पंच्याण्णवपासून कार्यरत आहे आणि मी माझं शिक्षण देण्याचं, विद्यार्थ्यांना घडवण्याचं कार्य प्रामाणिकपणे तीस वर्ष पार पाडलेलं आहे. संस्थेला वे वेतनाच्या पंचवीस टक्के देऊन संस्थेलाही तीस वर्षापासून सहकार्य करत आली आहे. आणि मागच्या वर्षी माझा एकुलता एक मुलगा आहे सर, मला त्याच्या लग्नाची जबाबदारी आहे, त्याच्या शिक्षणाची जबाबदारी आहे आणि मला आता ते पैसे देणं शक्य होत नव्हतं, म्हणून मी संस्थेला तशी विनंती केली की सर, मी यापुढे काही संस्थेला सहकार्य करू शकणार नाही, मी काही पैसे देऊ शकणार नाही. विनंती केल्यावरही संस्थेनं ते त्याची दखल घेतली नाही, ऐकलं नाही आणि मला वेळोवेळी संस्था ही त्रास देतच आहे. आणि मागच्या मागच्या फेब्रुवारी सतराच्या अगोदर आमच्या संस्थाचालक मॅडम सिंधुताई टाले मॅडम यांनी मीटिंग बोलवली आर्थिकबद्दल, म्हणजे प पैसे तुम्ही का देत नाहीत यासाठी विचारणा केली. मी त्यांना अगोदर विनंती करूनही सांगितलं होतं, पण त्यांनी बोलवले आणि त्या दिवशी सगळ्या शिक्षकांच्या समोर त्या मला म्हणजे आरेतुरे बोलल्या, वाईट शब्दात टाकून देऊन बोलल्या. मी मॅडमना विनंती केली की मॅडम, मी इथं एक कर्मचारी आहे आणि तुम्ही असं काय बोलताय. त्याच्यानंतर परत दहा दिवसांनी त्यांनी सतरा तारखेला मी पावणे दहाच्या वेळेस डब्बा खात बसलेली असताना मॅडम आल्या तिकडून आणि आल्यानंतर तुमची डब्बा खाण्याची वेळ आहे का विचारलं. आम्ही सांगितले की हो, इंटरव्हेल झाली आहे आणि आम्ही डब्बा खात आहोत. आम्ही नेहमीप्रमाणे नियमितपणे म्हणजे आम्ही डब्बा टेबल आणि खुर्चीवरच बसून खात होतो. पण मॅडमनं त्या दिवशी म्हणजे मी संस्थेला जे पैसे देत नाही याचा मनात राग धरून त्या दिवशी त्यांनी मला अपमानास्पद वागणूक दिली. त्यांनी असं सांगितलं की तुम्ही खुर्चीवर बसून डब्बा खायचा नाही तर खाली जमिनीवर बसून डब्बा खा, नाहीतर रस्त्यावर जाऊन डब्बा खा. तर ही मला असह्य झालं नाही सर. मी माझ्या भावांना, माझ्या नातेवाईकांना वगैरे सांगितली ही गोष्ट. मग ते बोलण्यासाठी आले पण ते काही म्हणजे ऐकून घ्यायच्या मनस्थितीतच नव्हते. आणि म्हणून मी न राहून मी सीओ मॅडम आणि शिक्षणाधिकारी मॅडम यांच्याकडे तक्रार अर्ज दिला. मी पोलिसांनाही तशी तक्रार दिलेली आहे. आणि सर, मला या संस्थेकडून होत असलेला त्रास म्हणजे अन्याय हा सहन होत नाही. मला आत्महत्या करण्याची वेळ आलेली आहे. मी पोल पोलीस प्रशासन, सीओ मॅडम, शिक्षणाधिकारी मॅडम यांना या माध्यमातून विनंती करते की मला जर तुम्ही वे यामध्ये जर वेळीच लक्ष घालून याची दखल घेतली नाही माझ्या प्रकरणाची तर मला आत्महत्या करण्याशिवाय पर्याय उरणार नाही. एवढीच मी विनंती करते प्रशासनाला आणि पोलीस प्रशासनाला. Thank you sir.
ज्या शाळेमध्ये कणखर मनाची विद्यार्थी, कणखर मनाचा सैनिक, पोलीस अधिकारी, कलेक्टर, सीओ, प्रशासनातले सगळे अधिकारी घडतात ते फक्त शाळेमध्ये घडतात आणि मग त्यांचा कणखर बाणा निर्माण होतो शाळेमध्येच. महापुरुषांच्या गोष्टी सांगणं असेल किंवा प्रसंगाला तोंड देणं असेल, या सगळ्या गोष्टी शिक्षण शिक्षकांकडनं शिकवल्या जातात. पण मग याच शिक्षकाचं मनोधैर्य जर खचलं तर तो विद्यार्थ्यांना कसा घडवेल? आणि मग या मनोधैर्य खचण्यासाठी कारणीभूत कोण आणि या कारणीभूत असणाऱ्यांसाठी मॅडमनी तक्रार अर्ज दाखल केलेला आहे. त्या तक्रार अर्जाच्या अनुषंगानं प्रशासनाकडनं काय दखल घेतली जा घेतली जाते हेही आपण पाहणार आहोत. आणि कलेक्टर मॅडम असतील, सीईओ मॅडम असतील, पोलीस प्रशासन, या सगळ्यांच्या प्रतिक्रिया या प्रकरणाच्या अनुषंगानं आपण नोंदवणार आहोत. या संस्थेच्या मुख्याध्यापिका, शाळेच्या मुख्याध्यापिका त्यांच्याशी आपण या प्रकरणावरती चर्चा केलेली आहे, परंतु त्यांनी प्रतिक्रिया देण्यास या ठिकाणी नकार दिलेला आहे. मी तुमच्या कॅमेऱ्यासमोर उभी राहण्यास प्रिपेअर नसल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. तर या अनुषंगानं आपण प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या सुद्धा प्रतिक्रिया जाणून घेणार आहोत. तोपर्यंत पाहत रहा News Maharashtra Today.